नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. त्या सव्वीस डिसेंबरला आहे दत्त जयंती. तर या दत्त जयंतीच्या निमित्ताने गुरुचरित्राचं पारायण पारायणाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. आता गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते अतिशय उच्च कोटीची सेवा ही दत्तगुरूंची मानली जाते. आपल्या मनातील कोणतीही कठीण इच्छा असेल तर ती गुरुचरित्राच्या पारायणाने पूर्ण होत असते. आणि जर तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नाही तर गुरुचरित्रातील फक्त चौदावा आणि अठरावा जरी अध्याय तुम्ही वाचला तरी सुद्धा तुमच्या मनातल्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होत असतात. गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय जो आहे तर तो गुरुचरित्रातील मेरुमणी मानला जातो. त्यामुळे तुम्हाला तुमच्या घरामध्ये आवर्जून हे दोन अध्याय आहेत तर ते वाचायचे आहे. त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतीलच. त्याचबरोबर तुमच्या घरातल्या सर्व नकारात्मक शक्ती या सुद्धा दूर व्हायला मदत होत असते. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर आपल्याला औदुंबराचं म्हणजे उंबराचं जे झाड असतं तर ते त्या झाडामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो आणि पृथ्वी तलावरती दत्तगुरूंचा वारसा उंबराच्या झाडामध्ये आहे. त्यामुळे दत्तगुरूंची पूजा जर आपल्याला करायची असेल तर आपण उंबराच्या झाडाची पूजाही करत असतो. तर साक्षात दत्तगुरूंची पूजा केल्याचंच फळ आपल्याला यामुळे मिळत असतं. दत्तगुरू हे कोणाचं स्वरूप आहे तर ते भगवान शिव आणि त्यानंतर ब्रह्मा विष्णू या त्रिमूर्तींचे एक स्वरूप आपले दत्तगुरू महाराज आहेत. प्रत्येक सेवा जी आपण करत असतो तर ती दत्तगुरूंच्या मार्फतच आपल्यापर्यंत येत असते. प्रत्येक ग्रंथ, प्रत्येक जो काही सेवा आहे तर ती संपूर्णपणे दत्तगुरूंची सेवा करत असतात. त्यामुळे आपल्याला उंबराच्या झाडाला दत्त जयंतीपर्यंत कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला शंभर टक्के अनुभव देईल आणि तुमच्या घरातले जे काही सर्व दोष आहेत तर ते दूर होतील आणि दत्तगुरूंची भरभरून कृपा सुद्धा आपल्यावरती प्राप्त होईल आणि त्यांचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची आणि आपल्या पतीची अगदी भरभरून मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. त्यामुळे तुम्हाला हा एक उपाय नक्की आवर्जून आपल्या घरामध्ये करायचा आहे. आता तुम्ही हा उपाय कधी करायचा आहे तर तुम्ही हा उपाय दत्त जयंतीपर्यंत सांगितल्याप्रमाणे सव्वीस डिसेंबर पर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला सव्वीस डिसेंबरला जरी तुम्ही हा उपाय केला तर अतिशय उत्तम, पण जर तुम्हाला त्या दिवशी वेळ मिळाला नाही तर तुम्ही सव्वीस डिसेंबर पर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. साक्षात दत्तनिवास असलेला पवित्र वृक्ष म्हणजे औदुंबराची ख्याती आहे.
एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली होती आणि औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष असं म्हटलं जातं, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला होता या झाडाला सदैव फळं येतील आणि या झाडाचे पूजन आणि पूजन जर भक्तीने आपण जर केले तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील आणि या झाडाचं दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल आणि औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पाप नष्ट होतील आणि इच्छित फलप्राप्ती सुद्धा होत होईल. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रय श्री गुरुमूर्तींनी देखील नृसिंह मंत्राची उपासना केली होती. तर औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर आपण जेवू घातले तर अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचे फळ हे आपल्याला मिळत असते. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याचे फळ आपल्याला प्राप्त होत असतं. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एकचित्ताने एकादशीने रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ सुद्धा आपल्याला मिळत असतं. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावरती खूप जास्त प्रमाणामध्ये पुण्य आपल्या पदरी पडत असतं आणि या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग यासारखे भयंकर रोग सुद्धा आपले दूर होत असतात किंवा ते नष्ट होत असतात. औदुंबराच्या सावलीमध्ये जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्रगती होते आणि जपाचे अनंत पटीने फळ सुद्धा आपल्याला आपल्याला प्राप्त होत असते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भगीरथी नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळते आणि औदुंबराची सेवा केल्याने धनधान्य, संपत्ती, आरोग्य आणि सर्व प्रकारचे ऐश्वर सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. तर बघा, आता या औदुंबराच्या झाडाच्या मागची आपल्याला थोडक्यात मी कथा शेअर करणार आहे. तर बघा, प्रभू विष्णू हिरण्यकश्यपाचा संहार करण्यासाठी औदुंबर वृक्षाचा लाकडी खांबातून नरसिंहाच्या रूपामध्ये प्रकट झाले होते. तर हिरण्यकश्यपू नावाचा एक दैत्य होता आणि ज्याला देव, दानव आणि मानव कोणाकडूनही आकाशात, घरात, बाहेर कोठेही मारू शकत नव्हते. अर्थातच त्याचा मृत्यू येणार नाही असा वर ब्रह्मदेवाकडून त्यांना मिळाला होता. पण याने तो फार उन्मत्त झाला आणि स्वतःला अजिंक्य तो मानू लागला आणि त्याच्या मुलाचे नाव प्रल्हाद होते आणि तो विष्णू भक्त होता. सतत विष्णूंचे नामस्मरण करत असल्यामुळे हिरण्यकश्यपूने अनेकदा त्याला ठार मारण्याचा प्रयत्न केला, पण सुदैवाने ते काही शक्य झाले नाही. अखेर कंटाळून हिरण्यकश्यपू प्रल्हादाला म्हणाला की तुझा रक्षक देव कुठे आहे सांग बघू. तर तेव्हा बालक म्हणाला की तो चराचरात सर्वत्र आहे. आणि त्यावर हिरण्यकश्यपू म्हणाला की मग या खांबात आहे का? तर तो बालक म्हणाला हो. हे ऐकता संतापाच्या भरात हिरण्यकश्यपूने त्या खांबाला जोराने लाथ मारली आणि तेव्हा त्या खांबातूनच वरचा भाग जो आहे तर त्या सिंहाचा आणि खालचा भाग मानव शरीराचा अशा नृसिंह स्वरूपामध्ये श्री विष्णू हे बाहेर पडले आणि त्यांनी आपल्या प्रखर नकारांनी हिरण्यकश्यप.
महालाच्या उंबरठ्यावरती आपल्या मांडीवर ठेवून त्याचे पोट फाडून त्याला मारले आणि अशा रीतीने भक्त प्रल्हादाला छळणाऱ्या असुराचा वध झाला. पण त्या दैत्याच्या पोटातील कालकूट विष त्या नृसिंह नृसिंह रूपी विष्णूंच्या नकात भरले गेले आणि त्यांच्या नकाचा दाह त्यांना होऊ लागला. त्यावर देवी महालक्ष्मीने जवळच असलेल्या औदुंबराची पिकलेली फळं आणून त्यात श्री नृसिंहांना आपली नखे खुपसवायला सांगितली आणि त्या औषधाचा परिणाम त्यांच्यावरती झाला आणि नृसिंहाच्या नखांचा दाह शांत झाला. याने उग्ररूप नरसिंह शांत झाले आणि तेव्हा विष्णू देवी लक्ष्मीवरती प्रसन्न झाले आणि त्यांनी औदुंबराला आशीर्वाद दिला की हे जे औदुंबराचं वृक्ष आहे याला सदैव फळं येतील आणि आपलं नाव जे आहे तर ते कल्पवृक्ष असं या नावाने प्रसिद्ध होईल आणि आपली पूजा सेवा करणाऱ्यांच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्याचबरोबर या झाडाला नियमितपणे प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होईल आणि याच कारणामुळे औदुंबराला भूतलावरती कल्पवृक्ष असं म्हटलं जातं. अशा पद्धतीने थोडक्यात तुमच्यासोबत मी या औदुंबराच्या झाडाचं महत्त्व शेअर केलेलं आहे. तर याच उंबराच्या झाडाला किंवा औदुंबराच्या झाडाला आपल्याला काय कर अर्पण करायचं आहे हे आता आपण पाहूयात. तर तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर त्यानंतर तुम्हाला एक तुपाचा दिवा घ्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं किंवा औदुंबराचं झाड असेल तिथे तुम्हाला जायचं आहे. उंबराच्या झाडाला तुम्हाला हे जे पाणी आपण तयार करून आणलेलं आहे तर या झाडाला तुम्हाला ते अर्पण करायचं आहे. त्यानंतर दिवा तुम्हाला तिथे प्रज्वलित करायचा आहे आणि त्या उंबराच्या झाडाला तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. तर प्रदक्षिणा मारत असताना तुम्हाला सद्गुरू आपल्या श्री गुरुदेव दत्तांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनातली जी पण काही इच्छा आहे तर ती तुम्हाला दत्तगुरूंना प्रार्थना करून सांगायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्या झाडाच्या खालची म्हणजे मुळाची जी थोडीशी माती आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे आणि ही माती तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत तुमच्या घरामध्ये छोट्याशा वाटीमध्ये किंवा प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि दत्त जयंती झाल्यानंतर तुम्हाला जी माती आहे तर ती तुम्हाला तुमच्या घरातल्या एखाद्या कुंडीमध्ये वगैरे टाकून द्यायची आहे. त्याचबरोबर या मातीला रोज तुम्हाला धूप दीप धूप दीप अगरबत्ती ओवाळायचं आहे. आता ही माती जी आहे तर तुम्ही तुमच्या देवघराच्या ठिकाणी सुद्धा ठेवली तरीही चालेल किंवा घरामध्ये कुठल्याही ठिकाणी किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय नक्की आवर्जून करायचा आहे. तुम्ही हा उपाय नक्की करून बघा, तुम्हाला या उपायाचा नक्कीच खूप फायदा होईल. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये जे काही सर्व दोष अडचणी आहेत तर ते दूर होतील आणि दत्तगुरूंची भरभरून कृपा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. आपल्या घराची मुलांची प्रगती होईल. तर त्यामुळे तुम्हाला हा नक्की एक उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.